उपजिल्हा रुग्णालय येथील नवीन माता व बालसंगोपन शंभर बेड हॉस्पिटल काम रखडलेबाबत तसेच तात्काळ काम सुरू करण्याबाबत मान्य जिल्हाधिकारी सो सातारा यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आले निवेदन राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत उपजिल्हा रुग्णालय कराड येथे नवीन महिलांसाठी शंभर बेडचे हॉस्पिटल बांधकाम करण्यासाठी अठ्ठावीस कोटी सोळा लाख पंधरा हजार चारशे त्र्याऐंशी रुपये मंजूर झाले याचे कंत्राट शाह कन्स्ट्रक्शन कंपनीस देण्यात दिना आले दिनांक वीस चार दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या वर्क ऑर्डरनुसार संबंधित ठेकेदार कंपनीने चारशे दिवसात काम पूर्ण करणे आवश्यक होते प्रत्यक्षात मात्र सहाशे दिवस उलटले तरी सदरचे इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले नाही याबाबत संबंधित ठेकेदार कंपनी व आरोग्य प्रशासनाला विचारले असता या कामासाठी निधी उपलब्ध नाही असे सांगण्यात आले मुळातच हे काम देताना ठेकेदाराला मूळ अंदाजपत्रकाच्या चार पॉईंट पंच्याहत्तर टक्के म्हणजे एक कोटी तेहतीस लाख शहात्तर हजार आठशे तीस, तीस रुपये जादा दराने काम मंजूर केले आहे असे असताना देखील हे काम रखडत पडले आहे त्यामुळे कराडसह पाटण खटाव कडेगाव चार ते पाच तालुक्यातील रुग्णांना सेवा मिळत नाही त्यामुळे तातडीने अंदाजपत्रकानुसार निधी उपलब्ध करून सदरचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे तसेच सदरच्या कामकाजाची मुदत संपली तरी हे काम पूर्ण का झाले नाही याची सखोल चौकशी करावी अर्धवट असलेल्या कामाला जबाबदार असलेल्या अधिकारी कर्मचारी ठेकेदार यांच्या विरोधात कायदेशीर कडक कारवाई करावी अन्यथा जिल्हाधिकारी सो सातारा यांच्या दालनासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी याबाबत जिल्हाधिकारी सो सातारा यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आले निवेदन यावेळी शिवाजी चव्हाण शुभम उबाळे भानुदास डायंगडे बंटी भाऊ मोरे प्रितश माने एजाज काजी बबलू गडाकुश गणेश नायकोडे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते एसकी क्राईम न्यूज साठी संतोष कदम कराड जय शिवराय आज माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्याकडे आपण एक निवेदन घेऊन आलं आहे विषय आहे उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे शंभर बेडचं हॉस्पिटलसाठी जे, जे काम सुरू आहे त्याबाबत शंभर बेड हे फक्त ज्या डिलिव्हरी विभाग आहे ज्या राज्यामध्ये नावलौकिक कमवलं आहे स्वर्गीय विनुता यशवंतराव चव्हाण साहेब हे नावाने जे हॉस्पिटल आहे उपजिल्हा रुग्णालय कराड त्या नावावरून एक नाव लोक मिळालं आणि त्या राष्ट्रीय आरोग्य अभियानमधून तिथं सिलेक्शन झालं आणि शंभर बेडचं हॉस्पिटल आपल्याला मिळालं जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं ते काम सुरू आहे चारशे दिवसामध्ये काम पूर्ण करण्याचं त्यांना एक ऑवर्क ऑर्डर दिली होती आज सहाशे दिवस पूर्ण झाले तरी ते काम पूर्ण झालेलं नाही आहे तर काम बंद असल्याबाबतची एक तक्रार निवेदन आपण मान्य जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे याबाबत एक विशेष मानावं लागेल जिल्हाधिकारी साहेबांचं मी कामाची तत्परता मी आजपर्यंत बघत आलेलो आहे त्यांनी जाग्यावरती सिव्हिल सर्जनंना फोन करून ते काम का बंद आहे काय नाही आहे त्याची उद्याच्या उद्या बैठक लावावी असे एक आदेश सिव्हिल सर्जनला दिलेत त्या काउंट्रॅक्टरला उद्या बोलून घेतले प्रथम जिल्हाधिकारी साहेबांचा मी खूप आभार मानेन या या कामाची तत्परता हीच कामाची तत्परता जिल्ह्यात प्रत्येक अधिकाऱ्यांनी केलं तर मला नाही वाटत कुठलंही काम पेंडिंग राहील उपजिल्हा रुग्णालयामध्ये चारशे दिवसाचा कामाचा वर्क ऑर्डर देण्यात आली सातशे दिवस झालं पूर्ण नाही आहे चार पॉईंट पंच्याहत्तर टक्केनं अभावानं हे काम दिले अठ्ठावीस कोटीचं काम आहे जवळजवळ एक दीड कोटी रुपये एक्स्ट्रा देऊन ते काम चालू केलं आता हे दीड कोटी रुपये एक्स्ट्रा कोणाला दिले माननीय आरोग्यमंत्री त्यावेळी तानाजी सावंत होते ही संशोधनाचा भाग आहे हे सगळं तरी देखील आज त्याची अवस्था बंद आहे ह्याच्या अगोदर हे जे वर वर्क ऑर्डर दिली त्या वर्क ऑर्डरमध्ये माननीय ज्यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियान त्यांनी स्पष्टपणे पाचवा मुद्दा असं लिहिला आहे जसं जसं अनुदान मिळेल तसं तुम्हाला तु तु आम्हाला पैसे देण्यात येईल त्यासाठी दे काम बंद ठेवायचं नाही आहे तरी पण हे काम बंद ठेवलं त्याची सखोल चौकशी व्हावी कुठले अधिकारी त्याच्यामध्ये कर्मचारी दोषी आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे व त्याच्यामध्ये त्याच्यावरती कारवाई व्हावी व तात्काळ ह्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे शंभर बेडचं हॉस्पिटल नवीन बनतंय ते तात्काळ चालू करण्यात यावं नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आमचे संस्थापक अध्यक्ष आमचे दैवत माने बच्चूभाऊ कुडू यांच्या आदेशाने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असे ही एक निवेदन आपण दिलेलं आहे तर माझी विनंती आहे सिव्हिल सर्जन किंवा ह्या सगळ्यांना की, की तात्काळ काम सुरू करा नाहीतर प्रहारचा दणका दणकाच राहील जय महाराष्ट्र